एक मिनिट, एक मिनिट, एक
एक मिनिट, एक मिनिट. घ्या लवकर. नामांकन भरायला जात आहे, काय भावना आहे, काय म्हणाल?
नाही, मी नामांकन अर्ज दाखल करतो आहे. तो विश्वगौरव देशनायक युगपुरुष नरेंद्र मोदीजी यांनी मला संसदेत यावं याचा आग्रह केला आणि मी नामांकन भरतो आहे. पण नामांकन भरताना माझ्या मनात एकच भाव आहे, ही लढाई माझी नाही, ही जनतेच्या विकासाची लढाई आहे. ही लढाई मी देशहितासाठी लढतो आहे. मी आजपर्यंत जो शब्द दिला तो शब्द पूर्ण केला. मी कधीच बनवाबनवी केली नाही. विकास व्हावा हाच मनात एकच ध्यास आहे, तो म्हणजे विकास, विकास, विकास. माझा चंद्रपूर, वणी, आर्णी हा विदर्भातला असा भाग आहे की जिथं खूप काम करावं लागेल. दीन, दुर्बल, शोषित, पीडित, अंध, अपंग, निराधार, असहाय्य शेतकरी, शेतमजूर जो अजूनही मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकला नाही, अशा विविध जाती समूह आहे की ज्यांना मुख्य प्रवाहापासून वंचित राहावं लागलं. मी केंद्रात जर गेलो तर केंद्राच्या योजना तर असतीलच, पण तीस वर्षाचा राज्याचा माझा अनुभव आहे. मी मनापासून काम केलं. विधानसभेत स्वर्गीय विलासराव देशमुख आणि स्वर्गीय अलेक्झांडर राज्यपाल असताना सर्वात आदर्श आमदार म्हणून माझा सत्कार केला, कारण विधानसभेमध्ये मी संसदीय आयुधांचा पूर्ण उपयोग केला. मी दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केले, चार लिम्का रेकॉर्ड केले. I S O कार्यालय देशामध्ये एकाही मंत्र्याचं नव्हतं, फक्त मी पहिला मंत्री होतो. आता काही मंत्री नक्कीच झाले, पण एकही राज्य आणि केंद्र नव्हतं की जिथं I S O कार्यालय होतं. I S O याचा अर्थ काम करण्याची एक विशिष्ट पद्धत, पाठपुराव्याची विशिष्ट पद्धत, जिथं आपण हात टाकू त्यामध्ये नव्याण्णव टक्के यश येण्याची खात्री. आज तर माननीय मोदीजींची विकासाची गॅरंटी आहेच, पण माझ्या कामाचीही खात्री यासोबत निश्चित असणार आहे. जर लोकसभेत मी गेलो तर केंद्राच्या योजना तर मी नक्कीच आणेन, तिथं ताकद लावेन. संसदेच्या भिंती चंद्रपूर, वणी, आर्णी लोकसभेचा आवाज तिथं ऐकेल, देश ऐकेल. पण केंद्राच्या मग घरकुलाच्या योजना असेल, केंद्राच्या गरिबी निर्मूलनाच्या योजना असेल, बचत गटाच्या योजना असेल, लखपती दिदीच्या योजना असेल, ड्रोन दिदीच्या योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, नगर क्षेत्राचा विकास करण्याच्या योजना असेल, जलसिंचनच्या योजना असेल, ज्या ज्या म्हणून गरिबांशी संबंधित योजना आहे, या ठिकाणच्या विकासासाठी आवश्यक असणाऱ्या रोजगारासाठी मुद्रा योजना, पी एम विश्वकर्मा योजना, स्टार्टअप योजना, स्टँडअप योजना, केंद्रीय विश्वविद्यालय असेल, राजुऱ्याचा एअरपोर्ट असेल, बल्लारशा ते मुंबई थेट ट्रेन असेल, बल्लारशा ते पुणे ट्रेन थेट ट्रेन असेल, सर्व रेल्वे स्टेशन उत्तम करण्याचा काम असेल, हे तर मी करेलच. पण राज्यात तीस वर्षापासून माझा संबंध आहे, प्रत्येक पक्षाच्या आमदारांशी संबंध आहे. कोणतंही सरकार जरी आलं असतं तरी माझं काम झालं असतं. पण आता तर तुमच्या माझ्या जनतेच्या हक्काचंच सरकार माननीय एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात आहे आणि भविष्यातही येणार आहे. मग अशा प्रसंगी माझ्या संबंधाचा उपयोग हा या तीनही भागासाठी, या साही विधानसभेसाठी निश्चितपणे होणार आहे. आणि माझ्या मनात एक प्रश्न येतो, तुमच्यापैकी कोणीही या देशात मनाला हा प्रश्न विचारा की चोवीसच्या निवडणुकीत विश्वगौरव नरेंद्र मोदी पंतप्रधान होईल की राहुल गांधी होईल, शरद पवारजी होतील? तुम्ही मनात प्रश्न विचारला ना, तुम्ही किती जबरदस्ती केली तरी तुमच्या मनातून एकच आवाज येईल की मोदीजी ही आएंगे, अब की बार मोदी सरकार, अब की बार चारसो पार. हा आवाज येईल, कोणत्याही पक्षाचा नेता असू द्या. मग माझ्यासमोर साधा सोपा सरळ प्रश्न आहे की माझ्या विरोधातला काँग्रेसचा खासदार निवडून गेल्याने संसदेमध्ये काम होऊ शकेल का? होऊ शकत नाही. जातीच्या आधारावर काही लोक म्हणतात निवडणूक गेली पाहिजे. मी देशहितासाठी निवडणूक घेतो. मला वाटतं की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब है भाई भाई. हिंदू धर्माची कोणतीही जात असेल, मुस्लिम धर्मातले कोणीही लोक असेल नाही, वंश विचारला नाही. मी फक्त आणि फक्त हा माझ्या मतदारसंघाचा नागरिक आहे हा भाव ठेवून काम केलं. एवढंच नव्हे, देशातून कोणीही मला काम सांगितलं, हमदर्द समजून माझ्याकडे आला तर मी कधीच त्याला सरदर्द समजलो नाही. काँग्रेसच्या पक्षाचे नेतेही आले तरी मी काम केलं आहे. मी हा माझा साधा प्रश्न आहे. कोणी म्हणतात सहानुभूती, सहानुभूती इतके वर्ष असले तर मग ठीक आहे, माझं बिघडणार नाही. सहानुभूती तुम्ही जर आज सहानुभूतीवर मतदान कराल, विकासावर करणार नाही, तर मग चार वर्ष एकोणतीस, चार वर्ष अकरा महिने एकोणतीस दिवस तेवीस तास एकोणसाठ मिनिट मग तुम्हाला तुमची सहानुभूती करावी लागेल. हा, तुम्ही विकास कामाच्या तुलनेने मतदान करा. तुम्हाला वाटलं की सुधीर मुनगंटीवार हा विकासच करू शकत नाही तर मला मतदान नको आहे. विकासासाठी करा की मी पूर्ण शक्तीने विकास करू शकतो. राज्य सरकारचा आशीर्वाद हा तुमच्या पाठीशी उभा राहील, केंद्र सरकारचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभा राहील. आणि जर तुम्हाला वाटतं की मला जातच पाहायची आहे तर मग मला वाटतं की आज तरी समाजामध्ये जात पाहिली जात नाही. एखादा पेशंट एखाद्या जातीचा असेल तो असं म्हणतो का की डॉक्टर जातीचा असेल तरच मी जाईल? एखाद्या रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर तो असं म्हणतो का की मी समोसा एक प्लेट ऑर्डर देताना पहिले तो समोसा बनवणारा माझ्या जातीचा आहे की ते पाहिल? मी माझ्या मुलाला शिक्षणासाठी पाठवताना मी असा विचार करेल की हा माझ्या जातीचा असेल तरच शिकवेल. मला वाटतं की जर आम्ही जात या ठिकाणी पाहत नाही तर निवडणुकीमध्ये चूक होणार नाही. आणि ये पब्लिक है, सब जानती है. हां, माझ्यापेक्षा जर समोरच्या उमेदवारांनी पहाड उभा केला असेल विकासाचा, माझं काहीच मत नाही. चार वर्ष तेही खासदार होते, तुम्हीही दोन वर्ष आठ महिने सत्तारूढ पक्षाचे आमदार होते, मी तर दोन्ही वर्ष जा व्हायचे आहे. मला वाटतं की लोकांनी विकासावर मतदान करावं आणि मीही खात्री देतो की तुम्ही मला मतदान केलं तर या मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी, या मतदारसंघाला देशातला उत्तम मतदारसंघापैकी एक मतदारसंघ करण्यासाठी मी जीवाची बाजी लावून काम करेन, एवढंच सांगतो. आता निर्णय ईश्वराचा अंश असणारा मतदारांवर आहे. मला हा ईश्वराचा अंश असणाऱ्या मतदारांनी गोड प्रसाद दिला, खारट दिला, कडू दिला, तुरट दिला तर तुम्ही आनंदाने स्वीकारेल. कारण मी सोळा मार्च एकोणीसशे पंच्याण्णवलाच घोषणा केली की विजय झाला तर माजायचं नाही, पराभव झाला तर लाजायचं नाही. हम जीत का गर्व नहीं मनाएंगे, हार पे शर्म नहीं करेंगे. विजय हुआ तो मतदाताओं को समर्पित, हार हुई तो उनको ही समर्पित.
नाना पटोलेंनी म्हटले की भाजपनं धनगर आरक्षणाचा वायदा केला होता, मात्र वनवासी कल्याण आश्रमानेच धनगर आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल केली.
नाही, मला वाटतं की बेताल वक्तव्यावर काही प्रतिक्रिया द्यायची आहे गो. मला सांगा, पंचावन्न वर्ष देशात सरकारमध्ये होते, पन्नास वर्ष राज्यात सरकारमध्ये होते आणि दोन वर्ष आठ महिने नाना पटोलेंचं सरकार Maharashtra त होतं, का नाही केलं? साधा तुम्ही या विषयावर भाष्यही केलं नाही दोन वर्ष आठ महिने. नुसतं मोदीजींवर टीका करायची. आणि बॉम्बे टू गोवा चित्रपटात तो एक पात्र आहे बा-, बाबा पकोडा, तेवढंच मोदीजींना शिव्या देणे, याच्याशिवाय तुम्ही काय केलं? तेव्हा तुम्ही काय झोपी गेले होते? म्हणजे कुंभकर्णांनी सुद्धा मनात म्हणावं रिश्ते में हमारे बाप लगते हैं, आणि आज तुम्ही आम्हाला प्रश्न विचारता. अशा लोकांवर काय प्रतिक्रिया द्यायची? यांना पॉलिटिकल अल्झायमर झालाय, यांना आठवण राहत नाही ना जनतेची आश्वासनं आठवण राहत ना स्वतः काय कामं करावी हे आठवण राहत नाही. त्याच्यावर मी काय प्रतिक्रिया देणार आहे? आता ते धनगर बांधवांना फूस लावण्यासाठी असं बोलतात, पण त्यांनाही समजतं ना, धनगर बांधवांची स्मरणशक्ती चांगली आहे. आम्ही योजना दिल्या आणि पुढेही धनगर बांधवांच्या प्रत्येक गोष्टीसाठी माननीय एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात, माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात आम्ही विकासासाठी त्यांच्या मागण्यांना पूर्ण करण्यासाठी लढाई लढणार आहोत. प्लीज.
कंगना रनौत को टिकट मिलने के बाद में मंडी से बहुत घटिया एक अभद्र.